महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे खंदे समर्थक असलेल्या गणपतराव फराकटे यांना बिद्री साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी दुसऱ्यांदा संधी मिळाली आहे. निवडीनंतर त्यांच्या कागल तालुक्यातील बोरवडे या गावी कार्यकर्त्यांनी गणपतराव फराकटे तात्या यांचं जंगी मिरवणुकीने स्वागत केलंय. त्यांच्या निवासस्थानी नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांनी अभिनंदनासाठी गर्दी केली होती. गणपतराव फराकटे हे 2005 पासून आज अखेर गेली 18 वर्षे संचालकपदी कायम आहेत. त्यापूर्वी त्यांचे मोठे बंधू स्वर्गीय ज्ञानदेव गुंडू फराकटे यांनी दोन वेळा बिद्रीचे संचालकपद भूषवलं होतं. गणपतराव फराकटे यांनी 1997 ते 2002 अखेर कागल पंचायत समितीचे उपसभापती म्हणून काम केलंय. तर 2005 ते 2006 या वर्षात त्यांनी बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्षपदही सांभाळलंय. 2017 ते 2022 या कालावधीत ते बोरवडे गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले होते. त्यांच्या पत्नी शोभाताई फराकटे याही कागल पंचायत समितीच्या माजी सदस्य आणि बोरवडे गावच्या माजी सरपंच आहेत. तर त्यांचे सुपुत्र मनोज फराकटे हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. बिद्री साखर कारखान्याच्या यंदाच्या अटीतटीच्या निवडणुकीत त्यांनी तब्बल 27,267 मते घेत प्रतिस्पर्धी उमेदवारावर 5651 मतांनी मात केली आहे. बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधारी महालक्ष्मी आघाडीला मताधिक्य मिळवून देण्यात गणपतराव फराकटे यांचा मोठा वाटा आहे. यामुळेच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांना उपाध्यक्षपद देत त्यांच्या कार्याचा गौरव केलाय. फराकटे यांच्या रूपाने बोरवडेला दुसऱ्यांदा बिद्री कारखान्यात उपाध्यक्षपदाची संधी मिळाली असून त्यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. बिद्री साखर कारखान्याचे नूतन चेअरमन माजी आमदार के. पी. पाटील यांचे ते व्याही आहेत. योगायोगाने ते व्याही बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष होण्याचा दुसऱ्यांदा योग आलाय. 2005च्या निवडणुकीनंतर अध्यक्ष म्हणून के. पी. पाटील तर उपाध्यक्ष म्हणून गणपतराव फराकटे यांची निवड करण्यात आली होती. फराकटे यांना नेत्यांनी एक वर्षाची मुदत निश्चित करून दिली होती. तेव्हा गणपतराव फराकटे यांनी मुदत संपण्याआधीच आपला राजीनामा नेत्यांकडे दिला होता. त्यांच्या या कृतीचे कागल तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय विक्रमसिंग राजे घाटगे यांनी कार्यकर्ता असावा तर असा अशा शब्दात जाहीररित्या कौतुक केलं होतं. बिद्रीहून Dudhasagar News9साठी संपादक महेश आणि सहसंपादक अविनाश तराळ सर.